त्याच्यासाठी आपल्याकडे केक कलर असले पाहिजे. तर हे कॅमल कंपनीचे आहेत वॉटर कलर, 24 शेड्स आहेत. याच्याऐवजी 12 शेड्स असला तरी चालणार आहे, म्हणजे कमी शेडमध्ये पण आपण या शेड्स आहे ना या तयार करू शकतो. ठीक आहे, तर आपण स्टार्ट करूया. सगळ्यात आधी स्किन टोनपासून सुरुवात करायची आहे, त्यानंतर पूर्ण जो शर्ट आहे, पॅन्ट आहे त्याला कलर करायचं आहे. पण हे सगळं करण्यासाठी आपल्याला वेळ कमी दिलेला असतो परीक्षेसाठी, आणि या कमी वेळात काम होण्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी वॉश द्यायचं आहे. म्हणून इथे कोबाल्ट ब्ल्यू कलर दिसतोय, तो मी इथे घेते. ठीक आहे, आणि एकदम लाईट कलर असला पाहिजे, खूप जास्त, जेवढा तुम्हाला लाईट करता येईल तेवढा. आणि त्याने इथे वॉश द्यायचा आहे. असा का द्यायचा वॉश, कारण आहे ना एक्झामचा पहिला नियम असा आहे की स्केच झाल्यानंतर तुमचं Memory Drawing जे आहे, ज्या पेपरवर केलेला आहे तो पेपर पूर्ण कलर केलेला असला पाहिजे. कधी कधी काय होतं की वेळ पुरत नाही आपल्याला, आणि शेवटी शेवटी ना एखादी फिगर कलर करायची राहून जाते, बॅकग्राऊंडला कुठेतरी कलरिंग करायचं राहून जातं. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला काय करून घ्यायचं आहे, या कलरने वॉश करून घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे इथे कलर झाला आहे पेपर. ठीक आहे, याच्याऐवजी दुसरा एक कलर यूज करू शकतो, तो म्हणजे क्रोम येलो. हा जो आहे ना क्रोम, पण अगदी लाईट, कुठलाही कलर असो तो कसा असला पाहिजे, एकदम लाईट असला पाहिजे. आता हा पूर्ण पेपर सुद्धा जो आहे फिगरचं बॅकग्राऊंड ते सगळं इथे कंप्लीट झालेलं आहे कलरने, आपण असं वॉश दिला. त्याच्यानंतर काय करायचं आहे, ब्रशला एकदम छान स्वच्छ पुसून घ्यायचं आणि थोडं हलकं ड्राय होऊ देऊ आपण याला. तोपर्यंत स्किन टोन तयार करून घेऊया. स्किन टोनला इथे स्किन टोन आहेच, तो घेऊ. याला कुठला कलर म्हणतात, हा जो कलर आहे माझ्यासमोर कोण सांगेल? स्किन टोन जो आहे तर खरं याला कलरला नाव आहे एक स्पेशल, काय नाव असेल त्याचं? याला फ्लेश टिंट म्हणतात. काय म्हणतात याला? फ्लेश टिंट, लक्षात ठेवायचं. हा, हा फ्लेश टिंट कलर आहे. आणि मी काय करणार आहे, हा आधी अप्लाय करून घेऊ आपण पेपरवर. त्यासाठी आधी पेपरला जो कलर वॉश केला होता आपण, जास्त प्रमाणात पाणी घेऊन कोबाल्ट ब्ल्यू कलर अगदीच कमी घेतला होता, तर त्याला आहे ना हलकं ड्राय होऊ द्यावं लागेल, कारण इथे सगळीकडे ओलसरपणा आहे. जसं हा मी ब्रशने वर्क करेल तर ते काय व्हायला लागेल, स्प्रेड होऊ शकतो.
आणि त्या आता हे काम करताना आपण एका फिगरवर करतोय. जेव्हा मेमरी ड्रॉइंगचं पूर्ण कलरिंग करू आपण, तर त्यावेळेस एक फिगर नसणार आहे, 4-5 असतील ना. तर प्रत्येकाला वॉश देता देता पहिली जी सुरुवात केलेली असेल ज्या फिगरपासून वॉश देण्याची, तिथे काय होणार आहे, ती पटकन ड्राय होऊन जाईल, हो की नाही? आता फक्त एवढंच करतोय आपण. मग काय करूया, वॉश देऊया. वन साईडला कुठेतरी हा कलर द्यायचा, चेक करायचं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. इथे मी हा फ्लेश टिंट कलर जो आहे तो देते आहे. डोळ्यांवर आला तरी चालणार आहे. सेम या साईडला द्यायचा आहे, मध्ये द्यायचा नाही, ठीक आहे. चेक करूया, इथे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. इथे दिला, हाताला साईडला दिला बघा, मध्ये सोडून द्या. इथे या स्लीव्हची शॅडो पडणार आहे म्हणून इथे थोडंसं डार्क केलंय. सेम या साईडलाही करायचंय. बस आता काय करायचंय, पुन्हा एकदा ब्रश स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि हे सगळं मर्ज करायचंय. पुसलेल्या ब्रशने करते मी बघा, झालं. सेम या बाजूला करायचंय, मर्ज करायचंय हे. पण यावर खूप घासायचं का, सुरुवात होऊ शकते, त्यामुळे इथे तुम्हाला खूप घासायचं नाहीये. आता याला थोडं जास्त घेऊया, कलर जास्त आणि पाणी कमी. आणि ह्याच्यामध्ये हलकासा एक तर ऑरेंज कलर तुम्ही ॲड करू शकतात किंवा ब्राऊन कलर करू शकतात. तुम्हाला त्या फिगरच्या स्किनचा डार्कनेस कसा वाढवायचा त्यावर डिपेंड येते. हां, कुठला कलर सांगितला? कधी ऑरेंज, कधी ब्राऊन आणि कधी येलो ऑकर, कारण प्रत्येकाचे स्किन टोन कसे वेगवेगळे, सगळे काही सारख्या कलरचे का नाही. इथे मी असा दिला, मानेच्या खाली दिला, कारण प्रत्येक गोष्टीची सावली ही खाली पडत असते. तसं इथे स्लीव्हची पडली होती बघा, बरोबर ना? इथे हातावर मी मगाशी सांगितलं तसं इथे पण पडते, पडणार म्हणजे. आणि तशी इथे पण. आता ह्याला पटकन आपण आधी छान कलर करून घेऊया, स्प्रेड करू. जर तुम्ही एक्झामला आहे ना वॉटर कलरमध्ये काम केलं, केक कलर किंवा ट्यूब कलर, तर तुम्हाला याला जास्त मार्क्स मिळतात, कारण हे फ्रेश कलर असतात आणि थोडे यूज करायला इतके इझी नाही आहे हे मीडियम. पण एवढं पण आहे की कलरिंग झाल्यावर खूप छान कलरिंग दिसतं, आपण केलेलं एकदम फ्रेश दिसतं. ते इतकं तुम्हाला समजलं आहे, इतकं सफिशियंट आहे सध्या एलिमेंटरी इंटरमिजिएटसाठी.
हात दुखला का काय तुझा? कुठलंही कलरिंग करताना वन साईडला जास्त द्या, तसं मग आता इथे देते मी जास्त. ही साईड जी आहे एक फिक्स करा साईड, तिथे तो कलर थोडासा जास्त प्रमाणात द्यायचा आहे. तसं आता इथे दिला, त्या मानाने इथे मी काय करते, कमी घेते कलर, बरोबर. तसंच ह्या साईडला जास्त, आणि इथे त्या मानाने कमी. आणि याला आपण असं छान इथे कलर करू. पुन्हा ब्रश स्वच्छ धुवूया, पुसून मर्ज करूया कलर. पेपरमध्ये मीडियम दिलेलं असतं की तुम्ही कुठल्याही मीडियममध्ये करा, पण तरी पण जर वॉटर कलरमध्ये केलं की त्याला मार्क्स जास्त आहे, कारण बाकीचे मीडियम एकदम इझी मीडियम आहे. जसं ऑइल पेस्टलने कलरिंग केल्यावर काय होतं की ऑइल पेस्टल हा म्हणजे रेडी कलर शेड्स असतात ना, तिथे तुम्हाला स्वतःला काही मेहनत घ्यायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे हे मीडियम जे असतं त्याच्याने काम करायचं. आता आहे ना मला इथे ह्याची डार्क शेड मिळाली, बरोबर. पण मग असे कॉमन कलर यूज केले रेडी शेड्स तर तुमचं वर्क इतरांपेक्षा वेगळं दिसत नाही ना, म्हणून त्याच्यामध्ये तुम्हाला एखादी कलर शेड आवडली की ही केल्यानंतर मर्ज खूप छान दिसेल, तर तसं मी आता इथे व्हायलेट कलर जो आहे तो घेतला आणि त्याने डार्क टोन वाढवते इथला, बरोबर. म्हणजे तो इतरांपेक्षा वेगळा दिसेल. आपण ह्यामध्ये दुसरी कुठलीही शेड यूज करू शकलो असतो जी सुटेबल आहे. जसं आता तिथे शॅडो पडली होती इथे, तशी इथे कॉलरची पडेल बघा, बरोबर. खूप जणांना तोही प्रश्न असतो की मी शॅडो कुठे दाखवू, साधारण कुठे पडणार आहे हे लक्षात घ्यायचं. त्यासाठी तुम्ही तुमच्या समोर असणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांचा अभ्यास करा. अभ्यास म्हणजे पाहायचं की अरे शर्ट घातलेला आहे तर कशा पद्धतीने शॅडो दिसते, तर असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला ते सगळं लक्षात येईल. बघा आता इथे पॉकेट आहे त्याचं, तर तिथे पण थोडी हलकीशी शॅडो केली मी. नंतर हे जे बटन्स आहेत तर ते बटन्स मला आता वेगळ्या कलरमध्ये हवे, तर इथे जो ब्ल्यू कलर आहे त्याच्यातच हा कलर ॲड केला, म्हणजे त्यातली कलर शेड मिळाली मला आणि इथे हे बटन्स दाखवले. त्यासाठी वेगळा कलर घेण्याची पण गरज नाही, बरोबर. पटकन सोपं झालं काम एकदम. आणि याला हलकं काय करायचं, पुन्हा एकदा मर्ज करायचं. हलकं मर्ज करत असताना ब्रशचं जे वरचं टोक आहे तर त्याने काम करा, ठीक आहे.
आता शेवटी एक काम राहिलंय, ते म्हणजे त्याचा जो बेल्ट आहे आणि शूज आणि केसांचा पोर्शन, तर त्यासाठी डायरेक्टली आपण ब्लॅक नाही यूज करू शकत. इथे डार्क ब्राऊन कलर आहे तो घ्यायचा, त्यामध्ये ब्ल्यू कलर ॲड करायचा. इथे ब्ल्यू आहेच, तर मी काय केलं, हा घेतला कलर आणि ह्याच्यामध्ये डार्क जो ब्ल्यू आहे, पर्शियन ब्ल्यू म्हणजे, तो ॲड केला आणि त्याने आपण आता वर्क करूया. इथे पण तेच काम करायचं आहे, एका साईडला जास्त कलर द्या. जसं आता हा एक पोर्शन आहे किंवा हा एक आर्ट फॉर्म आहे ना, तर ह्याच्यामध्ये एका साईडला जास्त दिला, इथे सोडून दिलेला आहे. सेम इथे करूया, इथे कमी आणि त्या साईडने जास्त. आणि काय करायचं, हे झाल्यानंतर मर्ज करायचा कलर. आणि तुम्हाला असं वाटलं की ह्याच्यात थोडासा अजून डार्कनेस वाढवावा, तर तुम्ही पुन्हा थोडासा जास्त ब्ल्यू घेतला तर ह्याचा डार्कनेस इथे वाढेल आणि त्याने तुम्ही काही ठिकाणी कलर करू शकता या पद्धतीने. ठीक आहे, एवढं लक्षात आलं आत्तापर्यंत. सेम आता इथे करूया वर्क. वेगळी कलर शेड नाही तयार करायची, कारण एक्झामला आपल्याला तेवढा वेळच नसतो. आहे त्या कलरमध्ये कसं करता येईल चांगलं त्याचा विचार करायचा. साधारणपणे खरंच एखादा बेल्ट कसा असतो तसा कलर पेनने याला बॉर्डर पण करणार आहोत. आता त्याचे शूज जे आहे ते करूया ब्राऊन कलरमध्ये. पुन्हा एकदा त्याला मर्ज करायचं, त्यानंतर त्याला त्याचा डार्कनेस वाढवायचा तो याच कलरने आणि ब्ल्यू कलरने. आणि तो जशी इथे शॅडो होती तसं इथे पण असेल ना शॅडो, लक्षातच घ्यायचं की आपल्याला शॅडो कुठे दाखवायची, नक्की कुठे असली पाहिजेत, असं या पद्धतीने केलं की तुम्हाला ते लगेच समजेल, तर तुमच्या याला व्हॅल्यू येईल वर्कला, नाही तर नाही येणार. आणि जी बॉर्डर आता मी करणार आहे ती डायरेक्ट आपण ब्रशने पण करू शकतो, ती पण मी तुम्हाला दाखवेल, पण आज नको, आज आपण फक्त कशाने करूया बॉर्डर? पेनाने. ठीक आहे. इथे पॅन्टला, शर्टला लाईन्स पण असतात बारीकशा. जसं आता मी या शर्टला देते त्याही दाखवते तुम्हाला देऊन. एकदम बारीक, ज्या तुम्ही एखाद्या पेनाने पण दाखवू शकतात, कलर पेन्सिलने पण दाखवू शकतात, आपण कशाने पण त्या लाईन्स दाखवू शकतो. लाईन्स जेव्हा ब्रशने दाखवतोय तेव्हा कंपल्सरी ब्रशमधला कलर खूप जास्त प्रमाणात नकोय, सगळ्या साईडने तो काढला आहे मी. ठीक आहे. आणि कारण बारीक लाईन्स दाखवायच्या आहेत, एकदा चेक करून घ्या की लाईन बारीक येऊ शकते किंवा नाही. आणि एकदम हलक्या हाताने तुम्हाला इथे लाईन्स दाखवता येणार आहे. हे बघा, ठीक आहे, किती हलक्या हाताने केलं. पटकन तुम्ही टच केला ना ब्रश पेपरला की काय होऊ शकतं, कोण सांगेल मला? आपण एकदम पटापट टच केला आहे ब्रश तर तो ब्रॉड लाईन येऊ शकते ना. थिक लाईन नको आहे, कशी हवी, एकदम थिन लाईन हवी. त्या पद्धतीने तुम्हाला इथे काम करायचं आहे. आणि एक्स्ट्रा असं काहीतरी केलं तुमच्या वर्कमध्ये तर तुमचं इतरांपेक्षा वेगळं दिसणार आहे. आता हे डार्क वरचं दिसणार नाहीये कारण सेम कलर आहे, त्यामुळे तिथे नाही केलं तरी चालणार आहे. करतोय ना, तर हे ओलसरच असणार आहे कारण इथे आपण पाणी जास्त प्रमाणामध्ये वापरतोय. आणि बॉल पेनने जर बॉर्डर केली तर त्याची इंक इथे कुठेही पसरू शकते, कशीही पसरू शकते. त्यामुळे जेल पेन यूज करायचं. सगळं ड्राय झालं की मग जेल पेन यूज करायचं आणि होतं ते वर्क होता होता ते ड्राय होऊन जातं. चेक करायचं बॅक साईडला कुठे ओलसर लागतंय का, तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की ते आहे किंवा नाही. पटकन असं हात नाही लावायचं इथे, बरेच मुलं असे हात लावून पाहतात, तसं नाही करायचंय. ठीक आहे, लक्षात आलं? आपण आता ह्याला बॉर्डर करू. जे आधीचं वर्क होतं ते इथे वॉटर कलर कसे असतात, ट्रान्सपरंट असतात, त्यामुळे साहजिकपणे आपल्याला ती जी लाईन असते पेन्सिलची ती क्लिअर कट दिसते.
एक्स्ट्रा काही तुम्हाला करायचं असेल तुम्ही ह्यावर करू शकता. जसं आता मी इथे थोडंसं ह्याला डार्क करते इथे दोन्ही साईडला आणि थोड्याशा लाईन्स दिल्या, त्यामुळे आहे ते वर्क आपलं अजून चांगलं उठून दिसू शकतं. जेल पेन एकदम फास्ट चालतो, त्यामुळे थोडा वेळ कमी कमी वेळामध्ये चांगलं काम होऊ शकतं इथे.